भिक्खू संघ, उपासक उपासिकांनो, आपण या जुन्याच परंतु आता नवीन वेगानं रूप धारण करणाऱ्या आंदोलनासाठी एकत्र जमणार आहोत, जमत आहोत. याची पूर्वपीठिका जेव्हा आम्ही अभ्यास करतो तेव्हा श्रीलंकेचा इतिहास असेल, भारताचा इतिहास असेल, जसं की भंतेजी म्हणाले अनागारिक धम्मपालच्या संदर्भात, तो अनागारिक धम्मपाल श्रीलंकेचा एक ख्रिश्चन घरचा मुलगा आहे आणि ख्रिश्चन घरचा मुलगा असूनही त्याला विशेष धम्माची आवड होती आणि तो एवढा अभ्यास केला, त्याने एवढा धम्माचा अभ्यास केला, तेव्हा बुद्ध धम्म ऱ्हास होत होता श्रीलंकेमध्ये. तर त्यांनी अशी चॅलेंज त्या काळामध्ये चौका चौकामध्ये वाद विवाद व्हायचे त्या त्या धर्माची लोक येऊन, मग ते ख्रिश्चन धर्म कसा श्रेष्ठ आहे, मग त्यांनी चॅलेंज केलं की बौद्ध धर्म कसा श्रेष्ठ आहे. आणि एवढा वेगाने त्याने धर्म पूर्ण श्रीलंकेत पुन्हा घेऊन गेला तो. आणि त्याला इच्छा झाली भारत देशामध्ये यायची. जसं की महापरिनिर्वाण सुत्तामध्ये बुद्धांनी म्हटलेलं आहे की हे चार स्थळं आदर्श उपासकांसाठी अतिशय पूजनीय ठरतील, जसं की लुंबिनी, बुद्धगया, सारनाथ आणि कुशीनगर. उल्लेख आहे स्पष्ट त्रिपिटकामध्ये. तर ते पाहण्याच्या उद्देशाने भारतात आले तर त्यांना इथं अतिशय विचित्र सारनाथला बुद्ध, सारनाथला तर असं ते डुक्कर खेळायचे त्या स्तूपाच्या अवतीभोवती, ते रडले आल्याबरोबर. आणि त्यांनी मग ते हातात एक मिशन घेतलं की या स्थळांचा विकास करण्याचं. आणि अक्षरश त्या काळामध्ये बौद्ध भिक्षू बुद्धाचा पुत्र म्हटल्यास क्रोध करतात इथली ब्राह्मणी व्यवस्था, तर अक्षरश त्यांच्यावर जीव घेणे हल्ले झाले. बुद्ध गयेचं ते पाहताना, सारनाथचं पाहताना अक्षरश ते मारहाण झाली, मरता मरता अनेकदा वाचले ते. पण ते म्हणाले की आमच्या जीवनात शेवटचा श्वास असेपर्यंत आम्ही या चैत्यांचं, स्तूपांचं संरक्षण करू. घाबरून गेले पळून तिकडे ते. आता या 50-60 वर्षाच्या काळात नागसेनजी म्हणाल्याप्रमाणे अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टीत आपण गुरफटून गेलो. बरं, गरिबांचं ठीक आहे ना, मध्यमवर्गीय असतील, अजून तेवढे उच्च असतील, कोणी खाण्यानं पिण्यानं कर्मचारी असतील, आपण हातवर काय पाहू किती लोकांनी बुद्धगया बघितलेलं आहे बघा. म्हणजे इथं 40% लोक आहेत बुद्धगया बघणारे. तुम्ही काय लढा देणार आहात तुम्ही? मला लोक म्हणतात कधी कधी तुम्ही निगेटिव्ह बोलतो झालं की कधी कधी म्हणतात मला. मग बुद्ध म्हणाले की जो समाज पुन्हा पुन्हा एकत्र येतो, एकत्र येऊन विचार विनिमय करतो आणि एक मुखाने निर्णय घेतो, त्या समाजाला या विश्वातली कोणतीच महाशक्ती कधी हरवू शकत नाही. विश्वातली, मोदींना सोडून द्या तुम्ही, छोटे आहेत ते, खूप लय छोटे आहेत ते. कारण एक उपासक शीलवान आणि श्रद्धावान असेल ना, तो 1000 लोकांना काफी येतो.
मी अनेकदा मोठ्या भंतेंच्या चर्चेत आम्ही मिटिंगला बसले असताना अनेकदा म्हणत असतो की महाराष्ट्राच्या बौद्धांनी जर ठरवलं, नीट ऐका, श्रीलंकेची जेवढी लोकसंख्या आहे ना 2-2.5 कोटी, तेवढे फक्त महाराष्ट्रात बौद्धांची संख्या तेवढी आहे. श्रीलंका सारखा देश तुम्ही विकत घेऊ शकता, एवढा पैसा बौद्धांकडे आहे महाराष्ट्रातल्या इथे आज. पण एकाही बौद्धाला वाटत नाही की माझं बुद्धगयाला आमचं एक महाविहार असलं पाहिजे. महाराष्ट्राचे महाविहार बुद्धगया आहे का? आहे. सगळे जाऊन येतात. आपले राजकीय नेते त्याला जबाबदार आहेत, प्रशासनातले आपले लोक त्याला जबाबदार आहेत, IPS IS collector म्हणजे रँकचे लोक जबाबदार आहेत आणि मध्यमवर्गीय लोक त्याला जबाबदार आहेत. श्रीलंका सारख्या देशाचे 5-5 10-10 विहार बुद्धगयेमध्ये, थायलंडचे 4-4 5-5 10-10 आहेत. मग आपलं जर तिथे एक बुद्ध विहार असतं, तुमचे 10-20 भंते तिथे पडून राहिले असते तर दररोज संध्याकाळची वंदना तुम्ही केली असती. महाराष्ट्राचे 10 भंतेची दररोज तिथे वंदना करतात, ती रेकॉर्डर लागलं असतं आणि तिथून संघाशी उभा राहिला असता. म्हणजे आपल्याला ते काही चाललेलं नाही आणि आपल्या काही ताब्यात एवढ्या लवकर येणार नाही. मी निगेटिव्ह बोलत असेल माझे, मला माफ करा तुम्ही, कारण त्याचा एक आधारभूत श्रद्धेचा पाया मजबूत तुमचा असला पाहिजे. आता केशवजी म्हणले ना, आता पेंडॉलचा खर्च शोकांतिका आहे ना असं म्हणणं म्हणजे तुम्ही दररोज घरात फक्त 5 रुपये टाका, 5 रुपये, नीट आहे का? लातूर शहरात किती लोक आहेत आपले? 5 रुपये जर टाकात ना, त्या महाविहार सात करणीला तुम्ही 5 वर्षात सोन्याने मिळवू शकता. सोन्याने एवढा पैसा तुमच्याकडे आहे, फक्त 5 रुपये दररोजचे दिलात तर. हे नसल्यामुळे इथली ब्राह्मणशाही तुम्हाला ओळखून सोडलेली आहे. लय मजबूत भीमाचा किल्ला, बुरुज आहे, बुरुज तुमचा ढासाळलेला बुरुज आहे तुमचा. कारण बेसिक स्ट्रक्चर महत्वाचं असतंय. तुपाचे ट्रक येतात नांदेडला, शिखांचे तुपाचे ट्रक, तरी त्यांना कमी पडत नाही. कारण जी लोक देणारी बनतात त्यांना विश्वात कोणीच हरवू शकत नाही. मोदी लय छोटेसे आहेत, छोटे आहेत आपल्या समोर. एवढी इच्छाशक्ती प्रबळ करावी लागेल, श्रद्धा वाढवावी लागेल. आता जर लढा उभा केला तुम्ही, आता उभ्या महाराष्ट्राला तुम्ही आदर्श द्या की प्रत्येक घरातला एक व्यक्ती दररोजचे 5 रुपये गल्ल्यात टाकतो, दररोजचे 5, 150 रुपये जर महिना झाला एका घरचा तर 1800 रुपये वर्षाला होतात. 1800 जर एवढ्याची गोळा करा तुम्ही, 50 कोटींचं महाविहार एका 5 वर्षात इथे होऊ शकतंय. हे मूलभूत गोष्टी बुद्धाने शिकवल्या महापरिनिर्वाण सुत्तामध्ये. जो समाज पुन्हा पुन्हा एकत्र येतो, विचार विनिमय करतो, एक मुखाने निर्णय घेतो, त्याला कोणी हरवू शकत नाही. जो समाज आपल्या नगरातल्या महिलांचा मान सन्मान करतो त्याला कोणी हरवू शकत नाही. जो समाज आपल्या वृद्धांचा, आपल्या ज्येष्ठांचा मान सन्मान करतो त्याला कोणी हरवू शकत नाही. जो समाज आपल्या नगरामध्ये चैत्य विहार स्तूपांचं निर्माण करून सातत्याने तिथे जातो त्याला कोणी हरवू शकत नाही. आशाताईला मी अनेकदा म्हणत असतो, तुमची कॉलनी चांगली आहे, कर्मचारी असतील, मध्यमवर्गीय असतील, कार्यक्रम घ्यायचा, ताई म्हणते कोणीच येत नाही, म्हणजे 100 तर बायांना बोलवते म्हणून. तुम्हाला फक्त डॉल्बे पाहिजेत नाचायला, तुम्ही काय क्रांती करणार आहात तुम्ही लोक? मला एक विहार दाखवा शहरामधलं की तिथे कमीत कमी दर रविवारी 200, 300, 500 लोक एकत्र येतात म्हणून. मुस्लिम बांधव मस्जिदमध्ये शुक्रवारी जमतात, ते 5 वेळेस नमाज पडतात, म्हणून त्यांच्या धम्माला धर्माला कोणी इथं पोहोचू शकत नाही. हे मधले मार्ग आपल्याला निर्माण करायला लागणार आहेत, तेव्हाच क्रांती होणार आहेत. आंदोलन कितीही करा, ते तर करायच लागते लोकशाहीमध्ये, त्याला मी निगेटिव्ह बघत नाही त्याला, परंतु त्याला आधारभूत श्रद्धेचा पाया तुमचा मजबूत करावा. येणाऱ्या 5 वर्षामध्ये ताब्यात ते महाविहार येऊ शकतं. या सत्यवचनाने तुम्हा सर्वांच्या अंतकरणामध्ये बुद्ध धम्म संघाप्रती श्रद्धा वाढावी. आपल्या लातूरचं एक महाविहार त्या बुद्धगयेला आपल्या सगळ्यांचं असावं असा माझा संकल्प आहे आणि तो कधीतरी पूर्णत्वाला जाईल एवढी सदिच्छा व्यक्त करतो. तुम्हा सर्वांच्या प्रती मांगल्याची कामना करतो. इथेच थांबतो. भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग, भवतु सब्ब मंगलंग.